मी माझ्या मनाचा राजा होतो. मी मला वाटेल तसं वागायचो. प्रत्येक वेळेला मित्रासोबत बसून गप्पा गोष्टी करत अगदी जोरजोरात हसायचो. घरामध्ये माझी बायको नऊ महिन्याची प्रेग्नेंट होती. तिला माझी गरज होती, परंतु मला कुठे तिची पर्वा होती. घरी परत आलो तेव्हा तिची तब्येत खराब होती. तेव्हा मी तिला दवाखान्यात सोडून घरी परत आलो. तीन तासानंतर मला एक मुलगा झाला. मी धावत धावत दवाखान्यात गेलो. तेव्हा डॉक्टर बोलू लागली की माझा मुलगा हा जन्मताच आंधळा आहे. मी त्याचा तिरस्कार करू लागलो. बायकोला सांगायचो की याला माझ्यासमोर येऊ देऊ नकोस, त्याला बघून माझं रक्त खवळतं. एके दिवशी घरामध्ये कोणीच नव्हतं. तेव्हा त्या आंधळ्या मुलाचा रडण्याचा आवाज आला. पहिल्यांदा तर विचार केला की जाऊ देत, मरू देत त्याला. परंतु जेव्हा काही विचार करून मी त्या खोलीत गेलो तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी मागच्या चार पाच तासांपासून माझ्या मित्रांसोबत बसून गप्पा गोष्टी करत होतो. आम्ही लोक त्यावेळेला एका छोट्याशा हॉटेलमध्ये चहा पित होतो. कितीतरी ग्राहक येऊन परत गेले होते, परंतु आम्ही ती चार पाच मुलं कधीपासून तिथेच बसलेलो होतो. कधीपासून अगदी जोरजोरात हसत गप्पा गोष्टी करत होतो. जेव्हा कधी आमच्या हसण्याचा आवाज खूप जास्त व्हायचा तेव्हा तो चहा बनवणारा माणूस जो पंजाबी होता पलटून आमच्याकडे पाहायचा आणि अगदी रागाने पाहत माहीत नाही आम्हाला काय बोलायचा. तो चहा बनवत होता, परंतु आम्ही प्रत्येक गोष्टीला अगदी इग्नोर करून आमच्याच गप्पा गोष्टीमध्ये दंग होतो. आमच्या त्या गप्पा गोष्टी काही अशा खास नसायच्या. सगळ्याच गोष्टी अगदी अर्थहीन आणि उपयोगशून्य असायच्या. फक्त दुसऱ्यांचे सिक्रेट सांगणं, लोकांचा मजाक उडवणं हेच आमचं रोजचं काम होतं. आणि मी तसंही दुसऱ्यांची नक्कल करायला अगदी पारंगत होतो. माझे मित्र मला सांगायचे की तुला तुझे व्हिडिओज बनवायला पाहिजेत, तुला खूप सारे पैसे मिळतील, फक्त जरासा फेमस झालास की मग बघ लोक तुला त्यांच्या नाटकांमध्ये, त्यांच्या फिल्ममध्ये आरामात घेतील. माझ्या मित्राचं ते बोलणं ऐकून मी हसायचो आणि बोलायचो की मला पैशांची जास्त काही लालच नाही. जितके पैसे माझ्या खिशामध्ये आहेत तेवढे माझ्यासाठी पुरेसे आहेत. जेव्हापर्यंत हे पैसे आहेत मी दुसरं कोणतंही काम करणार नाही. आता कुठे पैशांच्या मागे धावेन, मेहनत करेन आणि मग लाखो रुपये जमा करेन. मी तर एक आझाद पक्षी आहे. माझ्यासारख्या या आझाद पक्षाला माझ्या मित्रांसोबत बसून गप्पा गोष्टी करायला खूप आवडतं आणि त्यासाठी मी अगदी तडफडत असतो. असं बोलून पुन्हा एकदा आम्ही सगळे जोरजोरात हसू लागलो. त्यावर तो पंजाबी माणूस आम्हाला अगदी रागाने पाहू लागला. मी तर त्याला देखील सोडलं नाही. जितका तो रागाने आम्हाला पाहत होता मी देखील त्याची नक्कल करत मी देखील त्याची नक्कल करत त्याच्यासारखं तोंडातल्या तोंडात बडबडायला सुरुवात केली. त्यालाही समजलं होतं, परंतु तो एक नोकर होता, त्यामुळे करणार तर काय करणार. वेळ पाहण्यासाठी जेव्हा मी माझ्या खिशातून मोबाईल काढला तेव्हा माझी बायको उषा हिचे पंधरा ते वीस कॉल्स आले होते. मी तर माझा मोबाईल सायलेंटवर ठेवला होता, त्यामुळे मला फोनची रिंग ऐकू आली नाही. घड्याळात वेळ पाहिली तर संध्याकाळचे सहा वाजले होते आणि मग एकदमच माझ्या डोळ्यांसमोर सकाळचं दृश्य आलं. आज सकाळपासूनच उषाची तब्येत खूप जास्त खराब होती. ती नऊ महिन्यांची प्रेग्नेंट होती. मागच्या एक आठवड्यापासून तिची तब्येत खूप जास्त खराब झाली होती.
तिने मला सांगितलं देखील होतं की तुम्ही माझ्यासोबत घरातच थांबत जा आणि तसंही तुम्ही काही कामधंदा तर करत नाहीत, कमीत कमी मला एकटीला तरी सोडून जाऊ नका, यावेळेला मला तुमची खूप गरज आहे. परंतु मी तिला तेव्हा अगदी गोड गोड गप्पा गोष्टी सांगून तिला फसवून लपून छपून घरातून पळून यायचो आणि मग इथे येऊन माझ्या मित्रांसोबत बसायचो. तिच्या भावनांची कदाचित मला काही जाणीव नव्हती. मी लगेचच माझ्या मित्रांना बाय केलं आणि मग त्या हॉटेलमधून बाहेर निघून आलो. माझे मित्र देखील त्यांच्या त्यांच्या घराकडे निघाले होते. मी त्या रस्त्यावरून जात होतो तेव्हा पुढे जाऊन एक भिकारी, ज्याचं वय सत्तर ते पंच्याहत्तरच्या आसपास असेल, त्याच्या हातामध्ये घुंगरांची एक काठी होती. तो ती काठी हलवून लोकांकडून पैसे मागत होता. मी त्याला पाहिलं तेव्हा तिथेच थांबलो. मागच्या कित्येक आठवड्यापासून मी त्या म्हाताऱ्या भिकाऱ्याला रोजच्या रोज इथे भीक मागताना पाहायचो, परंतु त्याच्यासोबत कधीच बोललो नव्हतो. तो डोळ्यांनी आंधळा होता, कारण की त्याचे डोळे आतून बंद होते. मी चालत चालत त्याच्याजवळ आलो. त्याच्या डब्यामध्ये पन्नास, दहा आणि पाच पाच रुपयांचे खूप सारे नाणे पडलेले होते. काहीतरी अशी कंजूस लोक देखील होती ज्यांनी त्या डब्यामध्ये एक रुपया टाकला होता. भले या जमान्यात एक रुपयाने काय मिळतं. सध्या तरी जेव्हा मी त्याच्या डब्यातले ते पैसे पाहिले आणि मग जाणून बुजून त्याला धक्का देऊन पुढे आलो, तो भिकारी खाली पडला. त्याच्या त्या डब्यातून सगळे पैसे देखील खाली पडले होते. तो आंधळा होता, परंतु कदाचित त्याला थोडं बहुत दिसत होतं. तो अचानकच माझ्याकडे पाहू लागला. डोळे मिचकवत माहीत नाही मला काय बोलू लागला. मला तर काही ऐकू आलं नाही. आणि मग मी देखील त्याची नक्कल करत त्याच्याप्रमाणेच रस्त्याच्या कडेला उभं राहून हात पुढे केले आणि मग थोडी कंबर वाकवून त्याची नक्कल करू लागलो आणि त्याची खिल्ली उडवू लागलो. आसपासचे लोक माझ्या या वागण्यावर हसत होते, तर काही लोक मला रागाने पाहत होते. परंतु मला कोणाची कुठे पर्वा होती. मी तर माझ्या मनाचा राजा होतो, माझ्या मर्जीचा मालक होतो. दुसरे लोक माझ्याबद्दल काय विचार करतात याने मला काहीच फरक पडत नव्हता. तो भिकारी तिथेच स्वतःचे पैसे उचलत होता आणि मी त्याला तिथे सोडून माझ्या घराकडे निघालो. घरी येता येता मला खूप जास्त उशीर झाला होता. पण जेव्हा मी घरात गेलो तेव्हा माझी बायको रडत होती. तिची अवस्था खूप खराब होती. मला तर वाटत होतं की तिने सकाळपासून घरातलं काहीच काम केलं नाही. सगळं सामान तसंच्या तसं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. गॅस देखील बंद होता. काही जेवण देखील नव्हतं. तिची अवस्था खूपच वाईट होती. केस अगदी विस्कटलेले होते. कदाचित लाईट गेल्यामुळे फॅन देखील चालू नव्हता. घामाने भिजलेली रडल्यामुळे तिचे डोळे अगदी सुजले होते. मला पाहून ती अगदी हुंदके देत रडू लागली आणि बोलू लागली, सूरज, मला खूप भीती वाटते. तुम्ही कुठे गेला होतात? माहीत आहे मला कधीपासून दुखतंय. वेदनेने अक्षरशः कळवळते आहे. मला तर कोणत्याच बाईचा आधार नाही. तुम्ही काय इतके लापरवा वागता? तुम्हाला माझी आणि माझ्या होणाऱ्या मुलाची अजिबातच काळजी नाही का? हे ऐकून मी एक श्वास घेतला आणि म्हणालो, तुमचीच तर काळजी आहे. मी तर काम करत होतो जेणेकरून तुझ्यासाठी आणि होणाऱ्या बाळासाठी काही पैसे जमा करू शकेन. मी खूपच इमोशनल होऊन तिला माझ्या बोलण्यामध्ये अडकवलं होतं, जेणेकरून तिने माझ्याबद्दल कमीत कमी काही चुकीचा विचार तर करू नये. पण त्या क्षणी मी मनातल्या मनात थोडा शरमलो.
फक्त त्या गोष्टीची उषाला जाणीव होऊ दिली नाही की मी माझ्या मित्रांसोबत बोलण्यामध्ये, गप्पागोष्टी करण्यामध्ये बिझी होतो. आणि मी माझ्या मित्रांसोबत गप्पागोष्टी करण्यामध्ये इतका बिझी झालो होतो की ज्यामध्ये मी माझ्या बायकोला अगदी विसरून गेलो होतो. मी लगेचच तिला दवाखान्यात घेऊन गेलो, जिथे डॉक्टर तिला लेबर रूममध्ये घेऊन गेली. रात्रीचे जवळपास बारा वाजले होते आणि मला जांभईवर जांभई येत होती. शेवटी मी नर्सला विचारलं, त्यावर ती बोलू लागली की अजून अवकाश आहे की नॉर्मल डिलिव्हरी व्हावी, जेणेकरून सिझरिंग होऊ नये. तुम्ही इथेच बसा आणि वाट पहा. मी तिथेच बेंचवर बसलेलो होतो, परंतु सारखं सारखं झोपेमुळे मी डुलक्या देत होतो. त्यामुळेच मी त्या नर्सला, जी माहीत नाही ट्रेमधून आतमध्ये काय काय घेऊन जात होती, तिला अडवलं आणि तिच्या हातात तिला कागदावर नंबर लिहून दिला. बोलू लागलो की मी घरी जात आहे, जेव्हा माझं मूल जन्माला येईल तेव्हा मला सांगा, मी लगेच येईन. हे ऐकून ती मला रागाने पाहू लागली, परंतु मी म्हणालो की खरं तर मी एक कामगार आहे, मागच्या दोन रात्रीपासून मी सारखा जागा आहे, घरी जाऊन थोडा आराम करू इच्छितो. हे ऐकून ती देखील थोडी शांत झाली. मी घरी आलो आणि अगदी पाय पसरून आरामात झोपलो. या गोष्टीची मला अजिबातच पर्वा नव्हती की माझी बायको तिकडे कोणत्या परिस्थितीत असेल आणि माझं मूल कोणत्या अवस्थेत असेल. आता मला झोपून तीन तास झाले होते की इतक्यातच माझ्या मोबाईलची रिंग वाजली. जेव्हा मी मोबाईल कानाला लावला तेव्हा ती नर्सच बोलत होती. बोलू लागली की तुम्हाला मुलगा झाला आहे, तुम्ही लवकरात लवकर दवाखान्यात या. हे ऐकून माझ्या आनंदाला काहीच पारावार उरला नाही. आता मी देखील माझ्या मित्रांना सांगेन की मी एका मुलाचा बाप झालो आहे. माझ्या सगळ्या मित्रांची लग्न झाली होती आणि ते सगळेच जण दोन दोन तीन तीन मुलांचे बाप होते. एक मीच होतो ज्यांचं लग्न उशिरा झालं होतं. मी अगदी आनंदाने दवाखान्यात गेलो आणि नर्सला बोलू लागलो, कुठे आहे माझं मूल? मला माझं मूल दाखवा. माझी बायको उषा ठीक तर आहे ना? नर्स बोलू लागले की हो, तुमची बायको एकदम ठीक आहे, परंतु तुम्ही आधी डॉक्टरांसोबत बोलून घ्या, त्यानंतरच तुम्हाला तुमच्या मुलाला दाखवलं जाईल. मी अगदी आनंदाने डॉक्टरच्या समोर जाऊन बसलो. डॉक्टर तर पहिल्यांदा थोडा वेळ शांत होती. मग बोलू लागली, खरं तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्या मुलाच्या डोळ्यांमध्ये थोडी सूज आहे. आम्ही पूर्ण प्रयत्न करू की आम्ही त्याचे डोळे ठीक करू शकू, परंतु जर सूज कमी झाल्यानंतर देखील त्याचे डोळे उघडले गेले नाही तर याचा अर्थ तुमचा मुलगा जन्मतःच आंधळा आहे. हे ऐकून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं होतं. मी लगेच उठलो आणि माझ्या मुलाजवळ गेलो. त्याचे डोळे खूपच सुजलेले होते. त्याचे डोळे बंद होते, परंतु ती सूज एखाद्या द्राक्षाप्रमाणे फुगलेली होती. ते मूल खूप सुंदर होतं, अगदी त्याच्या आईप्रमाणे दुधासारखं गोरापान. माझा रंग तर अगदी सावळा असा होता. मी त्याला उषाजवळ घेऊन गेलो. ती देखील रडत होती. मग मला बोलू लागली, कदाचित हीच देवाची मर्जी असेल, मला माझ्या देवाकडे कोणत्याच गोष्टीची तक्रार नाही. तर माझ्या डोक्यात एकदमच त्या आंधळ्या माणसाचा विचार आला, ज्याला मी धक्का देऊन खाली पाडलं होतं. कदाचित त्यानेच मला हा शाप दिला असेल आणि त्यामुळेच माझं मूल हे असं जन्माला आलं असेल. माझ्या त्या भावनांवर पश्चाताप करण्याऐवजी आणि माझं ते वागणं सुधारण्याऐवजी आतल्या आत माझा राग खूपच वाढू लागला. मी त्या भिकाऱ्याला शिव्याशाप देऊ लागलो की कसा नीच माणूस होता, चांगला झाला की तो आंधळाच होता, त्याच्या शापामुळे माझं पहिलं मूल हे जन्माला आंधळं आलं आहे.
मी माझ्या बायकोला आणि मुलाला घरी घेऊन आलो. माझ्या बायकोचं त्या मुलावर खूप प्रेम होतं, परंतु माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल इतकं प्रेम निर्माण होत नव्हतं. त्याला मी तितकं महत्त्व देत नव्हतो जितकं मी देऊ इच्छित होतो. तो खूपच सुंदर होता, परंतु जेव्हा कधी त्याच्या जवळ जायचो आणि जेव्हा त्याचे डोळे पाहायचो तेव्हा माझं मन खूप उदास व्हायचं. मी तर त्याला माझ्या मित्रांना दाखवू इच्छित होतो. मी तर त्याला माझा उजवा हात बनवू इच्छित होतो, जसं प्रत्येक बापाची इच्छा असते. परंतु तो होता तर आंधळा, मग कसा तो माझा आधार मग कसा तो माझा आधार होणार होता? हाच विचार करून करून मी आतल्या आत त्याला कोसत होतो. आता मी त्याच्यावर लक्ष देण्याचे सोडून दिलं. तर त्या उलट उषा मात्र त्याचे खूप लाड करायची, त्याला खूप प्रेम द्यायची. वेळ असाच निघून चालला होता आणि ते मूल मोठं होत गेलं. असं नव्हतं की मला त्याचा तिरस्कार वाटायचा किंवा मी त्याला काही नुकसान पोहोचवत होतो किंवा त्याला वाईट साईट काही बोलायचो. फक्त मी माझ्यात आणि त्याच्यामध्ये काही अंतर निर्माण केलं होतं. मी त्याचे अजिबातच लाड करत नव्हतो, त्याला अजिबातच प्रेम देत नव्हतो आणि माझ्यामुळे त्याला काही त्रास देखील होत नव्हता. मी त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करायचो. जे काही पैसे यायचे मी उषाला द्यायचो आणि सांगायचो, तुझ्यासाठी आणि तुझ्या मुलासाठी काहीतरी घेऊन ये. त्यानंतर देवाने मला अजून दोन मुलं दिली. मोठा मुलगा राम आणि त्यानंतर देवाने मला एक मुलगी आणि मग तिच्यानंतर एक छोटा मुलगा लक्ष्मण दिला. दोघेही माझे अगदी लाडके होते. लाडके अशा प्रकारे होते की मी त्यांच्यासोबत खूप काही गप्पा गोष्टी करायचो, त्यांना त्यांच्या अभ्यासाबद्दल विचारायचो, परंतु कधीच त्यांचे जास्त लाड करायचो नाही, कारण की मला ती मुलं काही खा कारण की मला ती मुलं काही खास पसंत नव्हती. माझं तर आजही तेच काम होतं. जास्तीत जास्त वेळ माझं काम झाल्यानंतर माझ्या मित्रांसोबत गप्पा गोष्टी करत बसायचो. रात्री जेव्हा घरी यायचो तेव्हा माझी मुलं झोपलेली असायची. माझी बायको खूप वेळा सांगायची की स्वतःच्या मुलांसोबत वेळ घालवत जा, त्यांना तुमचं प्रेम पाहिजे, तुमचे लाड पाहिजेत. मुलांची इच्छा आहे की त्यांच्या बापाने त्यांच्याजवळ बसावं, परंतु तुम्ही आहात की तुम्हाला तुमच्या मित्रांपासून वेळच मिळत नाही. सोडून द्या हा उन्हाळपणा, असं भटकणं आणि ते लोकांनी आणि ते लोकांची नाटकं करणं, लोकांची टिंगलटवाळी करणं, त्यांची नक्कल करणं. बघा तुमचा पहिला मुलगा कसा जन्माला आला आहे. तुमच्या याच सवयीमुळे देवाने तुम्हाला शिक्षा दिली आहे, परंतु तुम्ही तर त्या लोकांमधले आहात ज्यांना शिक्षा देऊन देखील ते सुधारत नाहीत. माझ्या बायकोच्या त्या बोलण्याचा माझ्यावर काहीच परिणाम होत नव्हता. आमच्या परिसरापासून थोड्या अंतरावर एक शाळा होती. तिथे अंध मुलांना शिकवलं जात होतं. उषा बोलू लागली की आपण आपल्या मोठ्या मुलाचं नाव, ज्याचं नाव आम्ही राम ठेवलं होतं, त्याचं तिथे ॲडमिशन करूया. तो थोडा शिकेल आणि सोबतच वस्तूंना ओळखायला देखील शिकेल आणि त्यासाठी ते चांगलं असेल आणि शेवटी हा देखील उद्या मोठा होईल. हे ऐकून मी फक्त होकारार्थी मान हलवली. मला यामुळे काहीच प्रॉब्लेम नव्हता. दुसऱ्या दिवशी मी आणि उषा तिथे गेलो आणि आमच्या त्या मोठ्या मुलाचं त्या शाळेमध्ये ॲडमिशन करून घेतलं. बस, माझं काम इथपर्यंतच होतं. इथून पुढे त्या मुलाला शाळेत सोडणं, त्याला घरी घेऊन येणं या सगळ्याची जबाबदारी उषाची होती. माझं काम तर फक्त त्यांच्या हातावर पैसे ठेवणं इतकंच होतं. याच्यापेक्षा जास्त मी अजून काहीच करत नव्हतो. मला तर याची देखील आठवण नसायची की शेवटचं कधी मी उषासोबत बसून अगदी मनसोक्त गप्पा मारल्या होत्या.
हळूहळू वेळ असाच निघून चालला होता आणि आमची मुलं मोठी होत गेली, पण माझ्या वागणुकीत काहीच बदल घडला नाही. मी उद्याचा विचार करत नव्हतो, तर मी आजच आयुष्य जगायचो आणि त्यावरच फोकस करायचो. त्या दिवशी देखील मी रस्त्याने जात होतो. तेवढ्यातच एक पंधरा सोळा वर्षांची मुलगी माझ्याजवळ आली आणि माझ्यासमोर येऊन चित्रविचित्र तोंड बनवून माझ्याकडून पैसे मागू लागली. कधी काही शपथ द्यायची तर कधी काही दान मागायची आणि बोलायची की मला दहा रुपये द्या, वीस रुपये द्या. तिला ते तसं करताना पाहून माहीत नाही मला काय सुचलं. मी देखील तिची नक्कल करू लागलो. बोलू लागलो की तुझे हातपाय तर सही सलामत आहेत, तू काही अपंग नाहीस, जा जाऊन काम कर आणि तुझ्या हातापायांचा वापर कर. भीक मागणं सोपं काम आहे, त्यामुळेच लगेचच भीक मागायला येता. खिसा तर माझा देखील रिकामा आहे, मग मी देखील भिकारी होऊ का? ती मुलगी खूप रडत होती. तिच्या कुशीमध्ये एक लहान मूल देखील होतं. तो जवळपास मुश्किलीने एखाद महिन्याचं वाटत होतं. त्या मुलाला पाहून मी त्या भिकारी मुलाला विचारू लागलो की हे कोणाचं मूल आणलं आहेस? ती रडू लागली आणि मग तिच्या चेहऱ्यावर आलेले अश्रू साफ करत बोलू लागली, हे माझं मूल आहे साहेब. माझं लग्न खूप कमी वयात करून दिलं होतं, परंतु जेव्हा घरातल्यांना समजलं की मी एका मुलीला जन्म दिला आहे तेव्हा त्यांनी मला घटस्फोट दिलं, मला सोडून दिलं. बाबांच्या घरी गेले तेव्हा बाबा बोलू लागले की तुला आणि तुझ्या मुलीला सांभाळण्यासाठी माझ्याजवळ काहीच पैसे नाहीत, त्यामुळे स्वतः मेहनत कर आणि दोघींचं पोट भर. त्यामुळेच मी असं भीक मागून स्वतःचं पोट भरते. असं बोलत ती रडू लागली. तिच्या डोळ्यांमध्ये खूपच दुःख होतं, परंतु मी तर जणू काही दगडाच्या काळजाचा बनलेला होतो. मला ते इमोशनल बोलणं अजिबातच समजायचं नाही. मी हसून बोलू लागलो, अच्छा, सोळा वर्षाच्या वयामध्ये हिला जन्माला घातलंस, हे काम तुम्हा लोकांकडून अगदी बरोबर होतात, परंतु पैसे कमवायचं झालं की तुमचा जीव जातो. श्रीमंत माणूस पाहिला नाही की लगेच येता भीक मागायला, निघ इथून. मी तिला चांगलंच अपमानित केलं होतं आणि तिच्या डोळ्यांमध्ये आलेले अश्रू साफ करत ती तिथून निघून गेली. त्या दिवशी जेव्हा मी घरी परत आलो तेव्हा माझी बायको माझ्या मुलांसोबत खेळत होती. मी जाऊन खोलीत बसलो. माझा सर्वात मुलगा कोणत्या तरी गोष्टीवर खूप जास्त रडत होता. त्याचा तो रडण्याचा आवाज ऐकून माझी खूपच चिडचिड होऊ लागली. मी उषाला सांगू लागलो, अगं त्याला गप्प कर, माहीत आहे ना मी घरी आलो आहे, मला जरा शांतता पाहिजे. जर मुलं रडत असतील तरी मला प्रॉब्लेम असायचा, किंवा जर ते तिघं एकत्र मिळून खेळत असतील तेव्हा देखील त्यांच्या त्या आवाजाने मला त्रास व्हायचा. माझी खूपच चिडचिड व्हायची. मी उषाला सांगायचो की यांना शांत कर, नाहीतर असं नको व्हायला की मी त्यांच्यावर हात उचलेन. उगाचच घरामध्ये नुसता गोंगाट करतात, अजिबातच घरामध्ये शांतता नाही, नुसता बाजार भरला आहे घरात. त्यावेळेला उषा फक्त माझं तोंड पाहायची. माझी मुलं आता मोठी झाली होती. माझा मोठा मुलगा राम बारा वर्षांचा झाला होता. माझी मुलगी नऊ वर्षांची आणि तिच्यापेक्षा लहान मुलगा सात वर्षांचा होता. मी त्या दिवशी सुट्टीवर होतो. त्या दिवशी रविवार होता, त्यामुळे मी घरातच आराम करत होतो. शेजारच्या मंदिरातून आरतीचा आवाज येत होता. तेवढ्यातच माझ्या मित्रांचा फोन आला, जे बोलू लागले, अरे कुठे आहेस तू? आम्ही या मनस्वी हॉटेलवर तुझी वाट पाहत आहोत, लवकर ये, आज आपण एकत्र जेवण करू. आमचा प्लॅन चायनीज खाण्याचा होता.
मी देखील अगदी आनंदाने तयार झालो आणि घरातून बाहेर निघालो की इतक्यातच माझी पावलं थांबली. मला रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. माझा लहान मुलगा आणि मुलगी तर क्लासला गेले होते आणि उषा काही वेळापूर्वी मुलांना आणण्यासाठी घरातून बाहेर गेली होती. जाण्यापूर्वी मला सांगून गेली होती जेव्हा मी झोपेत होतो. मग घरामध्ये हे कोण रडत आहे? तेव्हा माझं लक्ष रामकडे गेलं. इतक्या वर्षांमध्ये मी एकदाही रामला रडताना पाहिलं नव्हतं. मग असं काय कारण होतं ज्यामुळे तो आज रडत होता? परंतु तरी देखील मी अगदी मान झटकून त्याचं ते रडणं ऐकून घरातून बाहेर निघू लागलो. परंतु तो ज्या प्रकारे रडत होता माझी पावलं तिथेच थांबली. माझं मन विरघळू लागलं. एकतर तो आंधळा होता, त्याला काही दिसत नव्हतं आणि सोबतच त्याला चालताना थोडा पायामध्ये प्रॉब्लेम होता. माझ्या डोक्यात विचार येऊ लागला, कुठे हा पडला तर नाही ना? त्या इतक्या वर्षांमध्ये मला हे देखील माहीत नव्हतं की माझ्या मुलाला कुठल्या वस्तू ओळखता येतात आणि कुठल्या नाही. कुठे पडून त्याला लागलं तर नसेल ना? मी जसं त्याच्याकडे जाऊ लागलो तेव्हा माझी पावलं एकाएकी थांबली. तिथे राम एका साईडला उभा राहून खूप रडत होता. त्याला रडताना पाहून मला खूपच अस्वस्थ वाटू लागलं. मी चालत चालत त्याच्याजवळ गेलो. काय झालं राम, तू का रडत आहेस? माझा आवाज ऐकून तो लगेच शांत झाला आणि मग त्याची पावलं मागच्या बाजूने नेऊ लागला आणि रडत रडत स्वतःच्या आईला, उषाला आणि लहान भावाला लक्ष्मणाला आवाज देऊ लागला. कदाचित त्याचा बाप त्याच्यासाठी अनोळखी होता. कदाचित हाच विचार करत होता की इतक्या वर्षांमध्ये कधीही माझ्या वडिलांनी मला हाक मारली नाही, कधी माझ्याशी बोलले नाही, मग आज अचानक माझ्यासोबत बोलण्यासाठी कसे काय आले आहेत? त्याला स्वतःपासून असं लांब जाताना पाहून मला स्वतःचीच लाज वाटू लागली. मी त्याच्याजवळ गेलो आणि त्याला बोलू लागलो, काय झालं, तू का रडतोस? मला सांग, मी तुझा बाप आहे. तेव्हा त्याने रडत रडत एक अशी गोष्ट सांगितली ज्याला ऐकून माझा श्वास थांबला. रडत तो बोलू लागला की मला मंदिरात जायचं आहे. त्याच्या तोंडातून मंदिराचं नाव ऐकून मी हैराण झालो. शेवटी त्याला मंदिरात का जायचं होतं? मी विचारलं, तू मंदिरात जाऊन काय करशील? तो बोलू लागला की मी रोजच लक्ष्मणसोबत मंदिरात जातो आणि तिथे आरती करतो, परंतु आज माझा लहान भाऊ माहीत नाही उशिरा काय येणार आहे. आज मंदिरामध्ये खास आरती आहे आणि तो अजूनही आला नाही. मला तर आज हे रहस्य समजलं होतं की माझी मुलं देवाची इतकी पूजा अर्चना करतात. उषाने त्यांना किती चांगले संस्कार दिले होते आणि मी ज्याला आजपर्यंत मंदिराचा रस्ता देखील ठाऊक नव्हता. तो फक्त रडत यासाठी होता की त्याला मंदिरामध्ये पहिल्या रांगेत जागा मिळणार नाही. यामुळे मी खूपच हैराण झालो आणि लाजीमुळे माझं मन आतल्या आत तुटू लागलं. मला गुदमरल्यासारखं वाटू लागलं. मी रामला बोलू लागलो की मी तुला घेऊन जाईन आज मंदिरात. पहिले तर तो हैराण झाला. मग त्या छोट्याशा हाताने माझ्या चेहऱ्यावर हात फिरवू लागला. बोलू लागला, बाबा तुम्ही तुम्हाला कुठे जायचं नाही? त्याचं ते बोलणं ऐकून माझा श्वास थांबला. मी बोलू लागलो की नाही, आज मी तुला मंदिरात घेऊन जाईन.
मी माझ्या मुलाचं बोट पकडून त्याला मंदिराकडे घेऊन जाऊ लागलो. हैराणीची गोष्ट ही होती की भलेही त्याला दिसत नव्हतं, परंतु तरी देखील तो माझा बोट पकडून माझ्या पुढे चालत होता आणि मी त्याच्या मागे मागे चालत होतो. तो आंधळा होता, परंतु कदाचित मनातल्या डोळ्यांनी तो सर्व काही पाहत होता. मंदिरात जाऊन त्याला पहिल्या रांगेत जागा मिळाली होती. तो आरतीमध्ये सामील झाला. आरती केल्यानंतर तो गीतापाठ करू लागला. मी हैराण होतो की हा तर आंधळा आहे, मग हा गीता कसं काय वाचू शकतो? परंतु एका क्षणात त्याने गीता उघडून त्याच्यावर बोट ठेवून गीताचा पाठ करायला सुरुवात केली. कदाचित त्याला हे असं वाचणं त्यांच्या त्या शाळेत शिकवलं गेलं होतं. तिथे त्याला सर्व काही शिकवलं जात होतं. मी एखाद्या निरागस मुलाप्रमाणे माझ्या स्वतःच्या मुलाला पाहत होतो. त्याचे ओठ हलत होते आणि तो गीतेचा पाठ करत होता. जेव्हा मी त्याच्या शब्दांवर लक्ष दिलं तेव्हा तो अगदी ते शब्द बोलत होता ज्यांच्यावरून त्याची बोटं फिरत होती. हे दृश्य पाहून मी अगदी हुंदके देत रडू लागलो. मला स्वतःचीच खूप लाज वाटली. आज मला माझ्या मुलाने आरसा दाखवला होता. माझं ते रडणं ऐकून तो थांबला आणि मग पुन्हा एकदा माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवत माझ्या डोळ्यातील अश्रू पुसत बोलू लागला, बाबा काय झालं, तुम्ही का रडताय? मी माझ्या याच मुलाला, ज्याला मी मागचे बारा वर्ष प्रेम दिलं नव्हतं, लाड केलं नव्हते, कधी माझ्या मिठीत देखील घेतलं नव्हतं, लोक मला अगदी वळून वळून पाहत होते. परंतु मी त्यांना काय सांगणार होतो, त्यांना मी काय उत्तर देणार होतो? मी काही विचार केला होता. तिथेच बसल्या बसल्या मी माझ्या मुलाला मिठी मारली आणि मी ठरवलं की मी माझ्या मुलांना त्यांचा तो हक्क, त्यांचं ते प्रेम नक्कीच देईन आणि सोबतच माझ्या मित्रांसोबतची उठबस कमी करेन किंवा सोडूनच देईन. इमानदारीने कमवेन आणि माझ्या मुलांना चांगले संस्कार देईन. घरी आलो तेव्हा उषा हॉलमध्ये बसून रडत होती की माझा मुलगा गेला कुठे आहे. जेव्हा तिने मला रामसोबत पाहिलं तेव्हा तिच्या जीवात जीव आला. माझं ते बदललेलं रूप पाहून ती हैराण झाल्याशिवाय राहू शकत नव्हती. तिला तर विश्वास बसत नव्हता की मी सुधारलो आहे. मी माझ्या उन्हाळ मित्रांना देखील सोडून दिलं आणि आता काम करू लागलो. एके दिवशी कामानिमित्त मला दुसऱ्या शहरात जायचं होतं. मी सर्व मुलांना प्रेम दिलं आणि वचन दिलं की जेव्हा मी परत येईन तेव्हा त्यांच्यासाठी खूप सारं गिफ्ट्स घेऊन येईन. मी कामासाठी बाहेर गेलो. एका आठवड्यात माझं काम झालं नाही. मला एक महिना थांबावं लागलं. जेव्हा मी परत आलो तेव्हा सर्व मुलं धावत धावत माझ्याजवळ आली आणि मला मिठी मारली. मी त्यांच्यासाठी चॉकलेट्स, खेळणी, चिप्स अशा खूप साऱ्या वस्तू घेऊन आलो होतो, ज्या वस्तू माझ्या मुलांच्या आवडीच्या होता. त्यांनी माझ्याकडून त्यांच्या सगळ्या वस्तू घेतल्या, परंतु मला रामची कमी जाणवत होती. तो तर मला कुठे दिसत नव्हता. जेव्हा मी रामला आवाज दिला तेव्हा माझी ती दोन मुलं आणि माझी बायको एकदम शांत झाले आणि मग रडत रडत माझ्या बायकोने मला जी गोष्ट सांगितली त्यामुळे तर माझ्या हृदयाची धडधड बंद पडली. बोलू लागली की रामचा मृत्यू झाला आहे. तुम्ही गेल्यानंतर त्याला खूप जास्त ताप आला होता. तुम्ही यायला खूप उशीर केलात. तुमचा फोन देखील लागत नव्हता. खरं तर माझा फोन तिथे जाऊन चोरी झाला होता. मी विचार केला होता की घरी जाऊन दुसरा फोन खरेदी करेन. मग माझी बायको सांगू लागली की एक आठवडा तापातच होता आणि मग ताप इतका वाढला की त्याचा जीवच गेला. हे ऐकून मला खूप रडू आलं.
त्या मुलासाठी आता कुठे माझ्या मनामध्ये प्रेम जागं झालं होतं आणि तो आता मला सोडून गेला होता. आज माझी मुलं तरुण आहेत, त्यांचं लग्न झालंय, परंतु जी जागा रामची होती ती जागा मी तर कोणत्याही मुलाला देऊ शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.